नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
भारत माता की जय! भारत माता की जय! मातरम, वंदे मातरम! पाकिस्तानचा मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय! हमसे जो टकराएगा मिट्टी में मिलाएगा।
भारत माता की। सिंदूर तो बस झांकी है,
पाकिस्तान की बर्बादी बाकी है।
सिंदूर तो बस झांकी है,
पाकिस्तान की बर्बादी बाकी है।
सिंदूर तो बस झांकी है,
पाकिस्तान की बर्बादी बाकी है।
भारतीय सेनेचा।
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे ऑपरेशन सिंदूर संदर्भातली. ऑपरेशन सिंदूरच्या या यशस्वीतेबद्दल केंद्र सरकारचे केले अभिनंदन. पहलगामच्या या हल्ल्याप्रकरणी भारताने पाकिस्तानवर हवाई हल्ला करून योग्य तो बदला घेतला. परिणामी संपूर्ण देशात आनंदोत्सव साजरा होत आहे. भारताने पाकिस्तानवर केलेल्या या हवाई हल्ल्याच्या भारतीय जनता पार्टी व येवल्यातील रहिवाशांनी विंचूर चौक पूल या ठिकाणी जल्लोष साजरा केला आहे. या पार्श्वभूमीवर येवल्यातील महत्त्वाच्या ठिकाणी असलेल्या विंचूर चौक पुलियावर फटाके फोडून पाकिस्तान विरोधी घोषणा देण्यात आल्या आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.